आपण पाहत आहात A Star News Channel आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
सुरेशभैया नागरे यांच्या संपर्क कार्यालयाचे भव्य उद्घाटन. अखिल भारतीय काँग्रेस पक्षाचे प्रदेश सचिव, जिंतूर सेलू विधानसभेचे भावी उमेदवार सुरेश कुंडलिकराव नागरे यांच्या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन आज दिनांक 6 ऑक्टोबर रविवार रोजी सुरेशभैया नागरे यांच्या हस्ते करण्यात आले. उद्घाटननंतर सेलू शहरात ढोल ताशांच्या गजरात फटाक्यांच्या आतिषबाजी करून "सुरेश भैया नागरे, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है, अब की बार सुरेश भैया नागरे आमदार" अशा घोषणा देत भव्य मोटरसायकल रॅली काढण्यात आली. रॅली दरम्यान छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तसेच सेलू शहरातील कामिल अवलिया हजरत सय्यद शहाबुद्दीन व हजरत सय्यद बुरहानुद्दीन यांच्या दर्गेवर फुलांची चादर चढवून रॅलीचा समारोप बाहेती मंगल कार्यालयात करण्यात आला. सेलू तालुक्यातील निपाणी टाकळी, लहाने बोरगाव, देऊळगाव गात, ढेंगळे पिंपळगाव, खवणे पिंपरी, राजा, वाकी, शिराळा, कवडधन, दासाडा, चिकलठाणा, राधे धामणगाव, खातगाव, नागठाणा, बोरकिनी, वलंगवाडी, तडतुंबा, लाडनांद्रा, हिस्सीसह आदी गावातील राष्ट्रवादी व भाजपच्या असंख्य कार्यकर्त्यांनी सुरेश भैया नागरे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून काँग्रेस पक्षात प्रवेश केला. यावेळी व्यासपीठावर अखिल भारतीय काँग्रेस पक्षाचे प्रदेश सचिव सुरेश भैया नागरे, काँग्रेस पक्षाचे परभणी जिल्हा कार्याध्यक्ष नानासाहेब राऊत, राजेंद्र नागरे, सुधाकर नागरे, नायकवाडे अण्णा, काँग्रेस पक्षाचे जिंतूर तालुका अध्यक्ष प्रसाद बुधवंत, काँग्रेस पक्षाचे सेलू तालुका कार्याध्यक्ष बाळासाहेब जोगदंड, काँग्रेस पक्षाचे सेलू शहराध्यक्ष पठाण रहीम खान, काँग्रेस अल्पसंख्याक विभागाचे जिंतूर तालुका अध्यक्ष तहसीन देशमुख, कमल लोखंडेसह आदींची उपस्थिती होती. कार्यक्रमात सेलू शहरासह सेलू तालुक्यातील नागरिक, महिला हजारोंच्या संख्येने उपस्थित होत्या. आपल्या भाषणात सुरेश भैया नागरे यांनी सांगितले की, विधानसभेतील जनतेच्या विकासाच्या नावाखाली दोन्ही आजी माजी आमदारांनी आपलीच घरे भरून घेतली व राजकीय क्षेत्रात महत्त्वाच्या पदावर आपल्या घरच्यांना बसवून घेतले. जनतेच्या सेवेसाठी आपल्या ताकदीवर कोणत्याही परिस्थितीत जिंतूर विधानसभेची निवडणूक लढविणार व आपल्या मतदानाच्या बळावर विधानसभेची निवडणूक 50,000 मताधिक्याने जिंकणार असल्याचा विश्वास सुरेश भैया नागरे यांनी बोलून दाखवला. जिंतूर बाजार समितीचे वादग्रस्त गाडे न्यायालयाच्या आदेशाने जमीनदोस्त. जिंतूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या तत्कालीन अशासकीय प्रशासक मंडळाने बनावट लेआउट तयार करून प्लाट काढून अनधिकृत गाडे तयार करून विक्री केले. दरम्यान गाडे बांधकाम केलेली जागा बांधकाम विभागाची असल्यामुळे प्रकरण जिल्हा न्यायालयात गेले होते. यावेळी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या बाजूने निर्णय आल्यानंतर बाजार समितीने तातडीने आज दिनांक 6 ऑक्टोबर रविवार रोजी सकाळी अनधिकृत बांधकामावर कारवाई करून गाडे बांधकामास पोलीस बंदोबस्तात जमीनदोस्त केले. जिंतूर येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या तत्कालीन प्रशासक, सचिव, अभियंता यांनी 2022मध्ये प्रशासक मंडळावर कार्यरत असताना सर्वांनी संगनमत करून बनावट लेआउट तयार करून प्लॉट विक्री, बागबगीचा खर्च, बांधकाम खर्च, गोदकामातील भंगार विक्री, स्वच्छता व दुरुस्ती, प्रवास खर्च, जेवण इत्यादी कामात स्वतःचे हित साधण्यासाठी जवळपास 34 लाख रुपयांचा अपहार केला होता. त्यामुळे सध्याचे बाजार समितीचे सभापती गंगाधर बोर्डीकर यांच्या फिर्यादीवरून तत्कालीन संचालक मंडळ, सचिव व इतर जणांवर जिंतूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. दरम्यान बाजार समितीच्या आवारातील येलदरी व वरुड रस्त्यावर तत्कालीन प्रशासक मंडळाने व्यापारी गाडे बांधकाम करून विक्री करण्यात आले होते. त्यापैकी येलदरी रोडवरील गाडे पाडण्यात आले. जिंतूर तालुक्यातील नोंदणीकृत 2100 कामगारांची साहित्यासाठी नोंदणी. केंद्र सरकार व राज्य सरकार सातत्याने माझी लाडकी बहीण, विश्वकर्मा योजना, केंद्र सरकारकडून राशन मोफत योजना, गॅस सबसिडी, वयोवृद्ध योजना, निराधार योजना, ST महामंडळ मोफत योजना, घरकुल योजना, प्रधानमंत्री योजना, शेती पीक योजना, ओला दुष्काळ योजना, ज्या काही योजना राबविल्या जात आहे. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जिंतूर सेलू विधानसभेचे आमदार मेघनादिदी बोर्डीकर यांच्या पाठपुराव्यावरून जिंतूर शहरातील लक्ष्मीनारायण मंगल कार्यालय परभणी रोडवर कामगार नोंदणीकृत यांची एजंटमार्फत होणारी लूट, जाणे येण्याचा वेळ, मजुरीची बचत व पिळवणूकपासून आज आमचा कामगार मुक्त झालेला आहे. कारणास्तव हे आमदाराच्या लक्षात आल्यापासून जिंतूर सेलू ग्रामीण शहरी प्रत्येक ठिकाणी कामगार वर्गाचे नोंदणीकृत रजिस्ट्रेशन करून त्यांना जिंतूर शहरात ग्रामीण भागात प्रत्येक ठिकाणी नोंदणीकृत झालेल्या ठिकाणी त्यांना भांडे किट आणून देण्याचे काम मेघनादिदी बोर्डीकर यांच्या माध्यमातून होत आहे. परभणीवरून कामगार ऑफिसच्या कर्मचाऱ्यासोबत भारतीय जनता पार्टीचे बऱ्याच कार्यकर्त्यांची उपस्थितीमध्ये भाजप पक्षाचे अल्पसंख्याक मोर्चा तालुकाध्यक्ष सय्यद फेरोज, माजी नगरसेवक रहमानभाई, कामगार ऑफिसचे अध्यक्ष सचिन आडे, किशोर जाधव, मोबिन भाई, असलम कुरेशी, बाबूराज, शकील भाई, इम्रान भाई, अमीन पठाण, अमीन लखानी, सुमित घनसावंत, युवराज घनसावंत आदी उपस्थित होते. MIM पक्षाच्या मानवत तालुका अध्यक्षपदी मोहम्मद मुस्ताक यांची निवड. मानवत शहरात 5 ऑक्टोबर शनिवार रोजी MIM पक्षाचे परभणी जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट इम्तियाज खान यांच्या स्वाक्षरीने मानवत शहरातील समाजसेवक, गोरगरिबांचे कैवारी, सर्वांच्या मदतीला धावून जाणारे मोहम्मद मुस्ताक मोहम्मद अक्रम यांची मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन MIMच्या मानवत तालुका अध्यक्षपदी निवड करण्यात आली. मानवत शहरातील हजरत टिपू सुलतान चौक येथे येणाऱ्या प्रमुख पाहुण्यांचा पुष्पहार, फटाक्यांची आतिषबाजी, ढोल ताशांच्या गजरात सत्कार करण्यात आला व हजरत टिपू सुलतान चौक येथून बांगड प्लॉट मार्गाने अक्सामंगल कार्यालयापर्यंत पायरॅली काढण्यात आली. या रॅलीचे रूपांतर संवाद मेळाव्यात झाला. संवाद मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी एमआयएम पक्षाचे मराठवाडा अध्यक्ष फेरोज खान लाला यांची उपस्थिती होती, तर प्रमुख पाहुणे म्हणून एमआयएम पक्षाचे परभणी जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट इम्तियाज खान, हाफेज अलीशेर कुरेशी, पाथरी विधानसभा उपाध्यक्ष यासीन इनामदार, परभणी शहर उपाध्यक्ष खाजा अशरफुद्दीन, मानवत येथील रफिक भाई कुरेशी यांच्यासह एमआयएम पक्षाचे पदाधिकारी व्यासपीठावर उपस्थित होते. संवाद मेळाव्यात जमलेल्या जनसमुदायांना ॲडव्होकेट इम्तियाज खान यांनी आपले मनोगत व्यक्त केले. ते म्हणाले की एमआयएम पक्षाचे खासदार बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी मुस्लिम समाजाच्या कोणत्याही समस्यावर ठामपणे उभे राहून बोलतात व त्याचप्रमाणे देशातील सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन चालतात. मराठवाडा अध्यक्ष फेरोज खान यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की एमआयएम पक्ष हे सर्व जाती धर्मांच्या हक्कासाठी लढणारा एकमेव पक्ष आहे. मुसलमानांचे सगळ्यात जास्त प्रश्न खासदार बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी यांनी उचललेले आहेत. गेल्या 5 वर्षात संसदेत जे निर्णय झाले आणि बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसींना त्या निर्णयाचा विरोध केला. मुस्लिमांचा आवाज मजबूत करणारे एकमेव नेते ते आहेत. मोहम्मद मुस्ताक यांना एमआयएम पक्षाचा तालुका अध्यक्षपदी नियुक्तीपत्र मराठवाडा अध्यक्ष फेरोज लाला यांनी व परभणी जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट इम्तियाज खान, हाफिज अलीशेर कुरेशी यांच्या हस्ते देण्यात आले. तालुका अध्यक्षपदी निवड झाल्यानंतर विविध सामाजिक संघटनांकडून मोहम्मद मुस्ताक यांचे सत्कार करण्यात आले. परभणी शहरातील धार road golden function hall cement रस्ता कामाचे उद्घाटन. परभणी शहरातील धार रोड गोल्डन फंक्शन हॉल ते आनंदनगर मस्जिदपर्यंत सिमेंट रोड बांधकामाचे उद्घाटन आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. अनेक दिवसापासून धार रोड गोल्डन फंक्शन हॉल परिसरातील रस्ते खराब झालेले होते. गोल्डन फंक्शन हॉलचे संचालक फारुख सौदागर यांनी आमदार राहुल पाटील यांना सांगितले होते की रस्त्याचे काम करून द्यावे, लोकांना येण्या जाण्यासाठी कष्ट करावे लागते. रस्त्यामुळे पावसात जाण्या येण्याची बेजारी होत होती. या रस्त्याची दखल आमदार राहुल पाटील यांनी घेतली आणि आपल्या निधीतून 80 लक्ष रुपये उपलब्ध करून दिले. फारुख सौदागर यांनी आमदार राहुल पाटील यांचे आभार मानले. यावेळी आमदार राहुल पाटील, डॉक्टर विवेक नावंदर, अरविंद देशमुख, करामत खान, फैजुल्ला खान पठाण, जाबाज खान, शेख असलम, सय्यद मुजम्मिल व गोल्डन फंक्शन हॉल सौदागर कॉलनी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शालेय जिल्हा क्रिकेट स्पर्धेत पूर्णा, सेलू, जिंतूर, परभणीचे वर्चस्व. क्रीडा व युवक सेवा संचालनालय पुणा व जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय परभणी व श्रीराम प्रतिष्ठान सेलू यांच्या वतीने शालेय जिल्हास्तरीय क्रिकेट स्पर्धा सेलू येथील नूतन महाविद्यालयाच्या मैदानावर दिनांक 4 ते 6 ऑक्टोबर दरम्यान आयोजित करण्यात आल्या. क्रीडा स्पर्धेत 14 17 व 19 वर्ष आतील मुले मुली गटात 38 संघांनी सहभाग नोंदविला. स्पर्धेचे उद्घाटन सेलू पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्रीराम प्रतिष्ठान सेलूचे अध्यक्ष डॉक्टर संजय रोडगे, प्रमुख उपस्थितीत क्रीडाधिकारी रोहन औंढेकर, डॉक्टर प्रवीण जोग, राष्ट्रीय क्रिकेट खेळाडू संदीप भैया लहाने, गणेश माडवे सर यांची उपस्थिती होती. प्रस्ताविक तालुका क्रीडा संयोजक प्रशांत नाईक यांनी केले. सूत्रसंचालन सुभाष मोहकरे, प्राध्यापक नागेश कान्हेकर सर यांनी उपस्थितांचे आभार मानले.